भंडारा गोंदिया जिल्ह्याचे भाजपचे माजी पालकमंत्री dr.Parinay Fuke चक्क मतदान बुथवर. भंडारा गोंदिया जिल्ह्याचे भाजपचे माजी पालकमंत्री dr.Parinay Fuke यांनी चक्क भंडारा जिल्ह्यातील लाखनी येथील भाजपच्या मतदान बुथवर बसून आपले नाव शोधले व लाखनी येथील समर्थ शाळेत जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावला आणि बीजेपीचे खासदार सुनील मेंढे हे 3 लाखांच्या मतांनी निवडून येतील असे माध्यमांशी बोलताना सांगितले.
या माध्यमातून मी संपूर्ण मतदार भगिनी बंधूंना विनंती करतो की आपण 100% मतदान करा. कोणी घरी बसू नये, कोणी हे मतदानाचा अधिकार मोठ्या लढाईनंतर आपल्याला मिळालेला आहे आणि प्रत्येक मतदानाचा जो किंमत आहे ती एकच आहे आणि म्हणून सगळ्यांनी मतदान करावं आणि या देशासाठी मतदान करावं. ज्यावेळेस मतदान करतो त्यावेळेस आपण या देशासाठी मतदान करतोय, या देशात देश सुरक्षित राहिला पाहिजे याच्याकरता मतदान करतोय, देशाच्या विकासाकरता, आपल्या देशाच्या भवितव्याकरता, आपल्या पुढच्या पिढीच्या भवितव्याकरता आपण हे मतदान करतोय हे समजून लोकांनी मतदान करावं. मी आपल्याला निश्चितच मी गावागावात फिरलो आहे, लोकांमध्ये भेटलो आहे, कार्यकर्त्यांसोबत माझा जीवाचा संबंध आहे, लोकांसोबत थेट माझा, प्रत्येक नागरिकांसोबत थेट माझा संबंध आहे आणि दोन्ही जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावात मी जाऊन आलेलो आहे, फिरून आलेलो आहे आणि त्या माध्यमातून मी तुम्हाला 100% सांगू शकतो की सुनीलजी मेंढे या भंडारा गोंदिया मतदारसंघातनं दुसऱ्यांदा परत 3 लाखाच्या मताच्या फरकाने इथे निवडून येतील.